बोला, नाव सांगा तुमचं.
मी दीपिका अभिजित पवार. माझं माहेर मोहळ आहे आणि मला दिले मंगळवेढ्यामध्ये. मला मूळव्याधाचा भरपूर त्रास होता. मी अक्षरशः मॅडमकडे आले तेव्हा रडकुंडीला येऊनच आलेले होते आणि मॅडमच्या गोळ्या घेतल्यापासून मला 15 दिवस आराम वाटला आणि त्यानंतर परत त्रास वाढला. वाढल्यानंतर मग परत अजून येऊ का नको, येऊ का नको म्हणले, या गोळ्या संपल्यानंतर बघूयात म्हणून तसंच थांबले. पण अशी वेळ आली की अक्षरशः तो आलेला कोंबच गळून पडला आणि आता छान वाटते, पहिल्यापेक्षा आराम आहे. आणि आता परत अजून पुढची जखम वगैरे भरून ट्रीटमेंटसाठी मी मॅडमकडे आले. छान वाटलं.
म्हणजे ऑपरेशनची गरज नाही पडली आपल्या आपणच.
गरज नाही पडली, ते बेस्टच झाले माझ्या बाबतीत.
हो, ऑपरेशनची भीती वाटत होती तुम्हाला.
हां, भरपूर.
चालेल, गोळ्या चांगले वाटले म्हणजे खायला काही त्रास?
हो, खूप छान. आता काय म्हणजे त्याचे साईड इफेक्टही नाहीत आणि त्यामुळे मला बरं वाटतं. ह्याच गोळ्या शक्यतो मी इथंच असते कुठल्याही प्रॉब्लेमसाठी.
Thank you.